रोहाच्या कुंडलिका नदीला मोठा पूर, रोहा तालुका जलमय. जुन्या पुलावर तीन ते चार फूट पाणी. अष्टमी शहर, रोहा शहर, वरसे रोड, धाटावमध्ये पुराचं पाणी शिरलं. रोहा अष्टमी आणि रोहा कोलाड संपर्क तुटला, वाहतूक खोळंबली, प्रवासीही रखडले. तालुक्यात सुरू असलेल्या जोरदार पावसामुळे रोह्याच्या कुंडलिका नदीने धोक्याची पातळी ओलांडली, मोठी पूरपरिस्थिती निर्माण केली आहे. रोहा अष्टमी दरम्यान असलेल्या जुन्या पुलावर तीन ते चार फूट पाणी आहे, तर उंच असलेल्या नवीन पुलाला लागून पाणी वाहत आहे. दोन्ही बाजूकडील पुराचं पाणी भरल्यामुळे रोहा अष्टमीकरांसाठी नवीन पूल ही कुचकामी ठरलाय. पुराच्या पाण्याने संपर्क तुटल्यामुळे वाहतूक बंद पडली आहे. प्रवासीही मोठ्या संख्येने रखडले आहेत. रोहा अष्टमी शहर, वरसे रोड, धाटाव यामध्ये पुराचं पाणी शिरून तालुका पूर्ण जलमय झालाय. गेले काही दिवस मुसळधार पावसाचा संबंध तालुक्याला झोडपून काढलाय. धुवाधार कोसळणाऱ्या पावसानं कुंडलिका नदीला मोठा पूर आलाय. मध्यरात्रीपासून नदीची पाणी पातळी जलद गतीने वाढू लागली आहे. रोहा शहरातील नगरपालिका चौक, सावरकर मार्ग, कोर्ट रोड, मुख्य बाजारपेठ, सत्यनारायण पेठ, सत्यनारायण रोडवरील त्याचबरोबर बोहरी गल्ली, एस टी स्टँड समोर, फिरोज टॉकीज लगत आदी भागात मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं आहे. बाजारपेठेत काही दुकानांमध्ये पाणी शिरलंय, तर bypass road, Damkhadi, Trimurti Nagar, Raikar park, Chanewale complex, Dabir Chaal, Gokul building, Murud road, अष्टमीसह वरसे road, धाटावमध्ये पुराचं पाणी मोठ्या प्रमाणात शिरलं आहे. अष्टमीत आणि कोलाड मार्गावर रस्त्यावर आणि भरलेल्या सर्व मार्गांवरती सुद्धा मोठ्या प्रमाणात पाणी शिरलं आहे. रस्त्यांवर पाणी आल्यामुळं पलीकडील गावांचा संपर्क तुटला आहे. कुंडलिका नदी पात्रात करण्यात आलेल्या मोठ्या प्रमाणावरील माती भरावामुळे शहरातील सखल भागासह वरसे रोड आदी नदीलगतच्या शहरात परिसरात पाणी भरल्याचं बोललं जात आहे. वरसेमध्ये सखल भागात पाणी ज जमल्यामुळे आजच्या पुराने नवरत्न हॉटेल ते वरसे स्टॉप देखील पाणी भरून या रस्त्यावरील वाहतूक पूर्णपणे बंद पडली आहे. रोड गावालगत काही काही ठिकाणी पाणी मोठ्या प्रमाणात शिरल्यानं नदीपात्रात करण्यात आलेल्या माती भरावाबाबत तीव्र शब्दात नागरिकांनी नाराजी व्यक्त केली आहे. बाजारपेठ, एस टी स्टँड मागे, धनगराळी आदी ठिकाणी यावेळी पुराचं पाणी शिरलं आहे. पावसानं पूरस्थिती अधिक प्रभावी बनल्यामुळे नागरिकांत संभ्रमावस्था आहे. रोहा नगरपालिकेतर्फे रिक्षा फिरवून नगरपालिका आणि नागरिकांना सावधानतेचा इशारा देण्यात येतो आहे.